नमस्कार मित्रांनो, आपला फार्म झाला रेडी. Randive poultry farm YouTube चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. हे बघा, आपला हा रूम, हे भांडे वरती बांधून दिलेले आहेत आपण. हे बघा, बॅटरी, इन्व्हर्टर, सोलर फिटिंग वगैरे सर्व रेडी झाले. ही पाण्याची औषधासाठीची टाकी आपण इथं हे कनेक्शन देणार आहोत. अशा पद्धतीने आपलं शेड रेडी झालेलं आहे. हे बघा, तूस तूस टाकलेली आहे आणि एक्स्ट्राची टूस आपण इकडं या बाजूला घेतलेली आहे. म्हणजे आपल्याला जेव्हा जिथं वाटेल ब्रुडिंगच्या ठिकाणी किंवा इतर ठिकाणी आपण ती तूस टाकू शकतो. अशा पद्धतीने आपलं शेड ही हे बघा पूर्ण पॅकिंग झालेलं आहे. हे बघा, इकडं आपल्या लहान पिल्लांचे खाद्य आलेले आहे. स्टार्टर खाद्य म्हणतो याला. पहिले लहान दहा दिवसाचं खाद्य आलेलं आहे. हे बघा, एकूण सत्तावीस गोण्या खाद्य आलेलं आहे. या सत्तावीस गोण्या आपल्याला दहा बारा दिवसापर्यंत पुरवायच्या आहेत. अशा पद्धतीने आपले भांडे वगैरे सर्व, हे भांडे आतले काढून ठेवलेले आहेत बाजूला. भांडे वगैरे सर्व फिटिंग झालेली आहे. बघू शकता, आपला हा ब्रुडिंगचा कागद आहे. बघा, फिटिंग पूर्ण इथून तिथून पॅकिंग झालेलं आहे. आणि बघा, या पद्धतीने आता हे चिकगार्ड चिकगार्ड वगैरे लावून आपण सर्व रेडी केलेलं आहे. चिकगार्ड लावून वगैरे सर्व रेडी केलेलं आहे. आणि आपले आता दोन दिवसात काल पिल्ले येणार होते, परंतु पावसाने अतिशय खूपच थैमान घातलेलं आहे, त्याच्यामुळे पिल्ले रात्री काही येऊ शकले नाही. अशा पद्धतीने आपले हे दहा चिकगार्ड लावून रेडी आहेत. हे बघा, आपण भांडे काढून ठेवले तात्पुरता. जेव्हा आपले मोठे पिल्ले होते तेव्हा आपण परत जोडूया. हे बघा, लाईट लाईटची सोय पण केलेली आहे. आपण सोलर इन्व्हर्टर घेतलेले आहेत मित्रांनो. सोलर इन्व्हर्टरने काय होईल, पिल्लांना उजेड मिळेल. आणि आपण गॅस ब्रुडिंगचे आणलेले आहेत चार, त्याच्याने आपल्याला गॅस ब्रुडिंगसाठी ते कामं येतील. हिटिंगला आपल्याला ते कामं येणार आहे. त्याच्यामुळे आपण लाईट आपलं न सोय नसल्यामुळे हे आपण गॅस ब्रुडिंगचं करणार आहोत. अशा पद्धतीने आपलं हे बघा पूर्ण कागद वगैरे फिटिंग होऊन पूर्ण पॅक झालेलं आहे. अशा पद्धतीने आपला शेड हा कंप्लीट झालेला आहे. ओके, धन्यवाद, thank you.